मला आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा न उलगडणारा जो प्रश्न आहे तो म्हणजे मध लिंबू पाणी. असं काय आहे त्या मध लिंबू पाण्यामध्ये मला अजूनही कळलेलं नाही आहे की जेणेकरून वजन नाही कमी झालं तरी मध लिंबू पाणी लोकं सोडत नाही आहेत. का सोडत नाही आहेत याचं काहीतरी उत्तर मला मिळालं तर बरं वाटेल मला. पण मग मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला प्यायचं ना प्या. मग ते कशासाठी? बऱ्याच लोकांना त्यांचं पोट साफ होण्यासाठी लागतं सकाळी गरम पाणी, तर मध लिंबू पाणी. मग असा विचार केला की मग आणखीन कशाला लागतं, तर लिंबामध्ये सिट्रिक ॲसिड असतं, लिंबामध्ये काय अँटीऑक्सिडंट असतात म्हणून घेतात की काय, पण वजन नाही हलत हां, बरेच लोकं पितायत ते. म्हणून मध लिंबू पाणी जर का आपण वर्षानुवर्ष पिऊन आपलं वजन जर का हलत नसेल तर आपण आहाराकडे लक्ष द्या, आहाराची पोषणमूल्य, त्याच्या कॅलरीजकडे लक्ष द्या, त्याच्यातली पोषणमूल्य ओळखा आणि मग आपलं वजन कमी होईल याकडे नक्कीच नोंद करा. म्हणूनच मध लिंबू पाणी हे डोळे बंद करून वर्षानुवर्ष पिऊन आपण वजन कमी करू या भ्रमातून फक्त बाहेर पडा, असा एकच संदेश आहे याच्यामध्ये. धन्यवाद.